नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. टोटल तुमच्या 385 जागा आहेत, परंतु या जागेमध्ये वाढ होणार आहे, काळजी करू नका. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 नवीन आहे. त्यासोबत मेन्ससुद्धा आता डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह तुमची मेन्स आता 2025पासून नसणार आहे. ही पहिली जाहिरात आहे 2025ची. त्याच्यामध्ये जागा जर पाहिलं असेल तर राज्यसेवेच्या 127 जागा आहेत, महाराष्ट्र वनसेवेच्या 144 जागा आहेत आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवेच्या 114. टोटल तुमची जाहिरात 385 जागाची आहे. परंतु अनेक मुलांचं म्हणणं आहे, अनेक विधानसभा असतील, जे मंत्री असतील, सदस्य असतील, त्यांनीसुद्धा हा मुद्दा विधानसभेत मांडून धरला होता, जागा वाढ निश्चित होणार आहे. पण सध्याच्याला एवढी जाहिरात तुमची 385 जागाची आलेली आहे. अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे तर 28 मार्चपासून सुरुवात होणार आहे आणि 17 एप्रिल याची शेवटची तारीख आहे. ऑनलाईन 17 एप्रिलला शेवट तारीख आहे. तुम्हाला जर चलन काढायचं असेल, पैसे भरायचे असेल बँकेमध्ये तर त्याचीसुद्धा 19 एप्रिल शेवट तारीख आहे. 28 मार्च एप्रिलच्या साधारणतः एक 5-7 तारखेपर्यंत फॉर्म भरून घ्या सर्वांनी. आणि कोणी जर चलन काढलं असेल तर 21 एप्रिलपर्यंत पैसे भरण्याची मुदत आहे. आता याची माहिती घेऊया आपण. जे कुठले नवीन विद्यार्थी असतील त्यांना सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. ग्रामीण भागातले जे महिला असतील वर्ग, मुलं असतील त्या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं संपूर्ण या ठिकाणी दिव्यांग असेल, खेळाडू असेल, समांतर आरक्षणानुसार या जागासुद्धा आहेत. आता अनाथ आरक्षण आहे, पात्रता नेमकी काय यासाठी, तर बघा, पहिलं तो भारतीय नागरिक असावा. वयोमर्यादा ते पण सांगतोय, 1 जुलै 2025पासून तुमची वयोमर्यादा मोजली जाणार आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी अमागास म्हणजे ओपन असाल तर तुमचं वय वर्ष हे 38 वर्षपर्यंत असेल जास्तीत जास्त. कमीत कमी तुमचं बघा इतर संवर्गांसाठी 18 ते 19 वर्षापर्यंत, वनक्षेत्रपाल असाल तुम्ही गटबसाठी तर 21 वर्ष कमीत कमी आहे आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी 38 वर्ष, मग 21 ते 38. आणि मागासवर्गीयांसाठी जास्तीत जास्त वय वर्ष आहे 43 वर्षापर्यंत. खेळाडू असेल तर खुला खेळाडू असेल तर 43 वर्षापर्यंत, मागासवर्गीय असेल तर 43 वर्षापर्यंत. ठीक आहे. माजी सैनिकवाल्यांसाठी सगळ्यांना 43 वर्षच आहे. दिव्यांग उमेदवार असेल तर 45 वर्षापर्यंत त्याची वयोमर्यादा आहे. शैक्षणिक अर्हता तुमची राज्यसेवा पूर्वपरीक्षा कुठलीही डिग्री चालते, कुठलीही, परंतु सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट, आता हे वेगवेगळ्या पोस्टनुसार तुमची शैक्षणिक पात्रता दिलेली. यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील किमान 4 वर्षाची पदवी असेल. आता एकासाठी आहे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ यासाठी, असे वेगवेगळ्यानुसार. आता महाराष्ट्र वनसेवा वनक्षेत्रपाल गट ब संवर्गासाठी तुमची पात्रता काय, ही PDF आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे तिथं, आणि इतर सर्व टेलिग्रामला तुम्हाला ही जाहिरात उपलब्ध आहे, त्यामुळे काळजी करू नका. शारीरिक मोजमाप काही पोस्ट आहे त्या पोस्टसाठी तुमचं शारीरिक, आता बघा, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट पुरुष उमेदवार त्याची उंची 163 सेंटीमीटरपेक्षा जास्त असावी, छाती न फुगविता 79 सेंटीमीटर आणि किमान 5 सेंटीमीटर तुमची फुगवलेली असावी. असे महिला उमेदवार उंची 155 सेंटीमीटर असावी. कशासाठी? सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ या पदासाठी, सगळ्या पदासाठी नाही. त्यानंतर उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब चं पद आहे, उंची पुरुषांची 165 सेंटीमीटर असावी, सेम छाती न फुगविता 89 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर तुम्हाला फुगवता यावी. महिलांची उंची यासाठी 155 सेंटीमीटर असते. आता यापेक्षा कमी उंची असेल महिला किंवा पुरुष तर त्यांना दुसऱ्या पोस्ट आहे, या पोस्टसाठी त्यांचा विचार केला जाणार नाही. त्याच्यानंतर परीक्षेचे टप्पे आहेत सेम, राज्यसेवा पूर्वपरीक्षा सर्वांना माहिती आहे सगळी, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा असेल, महाराष्ट्र वनसेवा असेल तर 400 गुणाची आहे, परंतु मुख्य परीक्षा वेगळी आहे. राज्यसेवेची 1750 टोटल गुण आहेत, त्यात परत मुलाखतीचे गुण आहेत 275. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा 400 गुणाची मुख्य आहे, 50 इंटरव्ह्यू आहे. सेम महाराष्ट्र वनसेवेला सुद्धा 400 मेन आहे आणि 50 तुमचे इंटरव्ह्यू, आणि याच्यावर तुमचं फायनल मग सिलेक्शन इंटरव्ह्यूच्या मार्कानुसार होणार आहे. पूर्वपरीक्षेचा निकाल, अर्ज पद्धत ही सगळी एकदा वाचून घ्या. ठीक आहे, तुम्हाला <clears throat> जे काही प्रमाणपत्र, डॉक्युमेंट, कागदपत्र अपलोड करायची PDF दिली, त्याची साईजसुद्धा इथे दिलेली आहे, कमीत कमी जास्तीत जास्त साईज दोन्हीही. सर्वसाधारण काय तर इथं बघा mpsconline.gov.in जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तसंही तुम्ही नवीन असाल तर अजिबात स्वतः फॉर्म भरू नका, जे फॉर्म भरून देतात तिथं जाऊन फॉर्म भरून घ्या, डॉक्युमेंट सगळी सोबत ठेवा. परीक्षा शुल्क जे आहे ओपन जर असेल तर 544 रुपये फीस आहे आणि तुम्ही जर मागासवर्गीय असाल, आरक्षणानुसार असेल कुठलंही, तर 344 फीस आहे. आता EWS वाल्यांना सुद्धा 344च फीस आहे बरं का. आणि एकदा परीक्षा फीस भरली परत वापस भेटत नाही. <clears throat> त्यानंतर परीक्षेचं पूर्व मेन्स, इंटरव्ह्यू अशी पूर्ण प्रक्रिया आहे. खाली परीक्षेचा प्रवेश झालं, संपलं. आता हे तुमच्या जागा दिलेल्या आहे, इथं तुम्ही तुमच्या जागा बघून घ्या कास्टनुसार, त्यासोबत कुठल्या पोस्टला किती जागा आहेत. आता बघा, सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ एकूण 79 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त गट अ एकूण एकच पद आहे. सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता गट अ 2 पद आहेत. असे तुमच्या पोस्टनुसार हे पदं दिलेले आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना नक्की शेअर करा. त्यासोबत तुमचे काही प्रश्न असतील कमेंटच्या माध्यमातून मांडा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला थांबतो.